तर इथे ना मी बाही कटिंग करून घेतली, अस्तर अस्तरवरती बाही कटिंग करून घेतली. उंची आहे ना याची दहाची आहे आणि साडेआठची घडी घातलेली आहे. आणि असं अस्तर वगैरे व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं. आणि अस्तरला आहे ना आता खालच्या साईडने ना दापटीप देऊन घ्यायची आहे. तर इथं मी अस्तरला दापटीप देऊन घेतली आणि आता त्यावरती ना हे जे ब्लाऊज पीसचे त्यावरती ठेवून पुन्हा एक दापटीप देऊन घ्यायची आहे. तर इथं पुन्हा मी दापटीप देऊन घेते, अस्तर आणि ब्लाऊज पीसचं ठेवून असं दापटीप देऊन घेते. आणि आता तुम्ही बघू शकता वरच्या बाजूने सुद्धा मी एक दापटीप देऊन घेणार आहे. आता आपण असं डबल करायचं म्हणजे घडी करायची आणि ना खालच्या बाजूने ना अडीचवरती अशी निशाणी करायची, त्यानंतर वरती चारवरती निशाणी करायची. आणि आता कॅनव्हास घ्या डबलचा, डबलचा कॅनव्हास घ्यायचा आणि त्याला पण बंद बाजूकडून आहे ना चारवरती अशी निशाणी करून घ्यायची. पुन्हा याची घडी करायची. मध्यभागी आहे ना एक इंच असं, मध्यभागी एक इंच असं आकार द्यायचा, असं आखून घ्यायचं आणि असं त्याला वरती असं गोलाई आकार द्यायचा जी पाकळीसारखा. तर इथं मी आकार देऊन घेतला कॅनव्हासला आणि वरती एक इंचाचा किंवा दीड इंचाचा असा आकार द्यायचा. ही कटिंग करून घ्यायचं, खालच्या बाजूचं कटिंग करून घ्यायचं. त्यानंतर वरती जे आपण आखलं ना तिथं पण कटिंग करून घ्यायचं. आता अस्तर घ्यायचं आणि अस्तरवरती ते ठेवून मध्यभागी टिप मारून घ्यायची आहे. तर मध्यभागी इथं अशी टिप मारून घ्यायची. एकदम परफेक्ट अशी मध्यभागी टिप मारून घ्यायची. तर इथं मध्यभागी टिप मारून झाली. आणि साईडचा कपडा थोडासा दुमडण्यासाठी ठेवायचा आहे. पुन्हा साईडने असं दुमडून घ्यायचं, कैचीने असं कट करून घ्यायचं थोडं थोडं, म्हणजे दुमडता येतं. तर आता इथं साईडच्या बाजूने जो कपडा ठेवला आहे ना तो असं दुमडून घ्यायचा.
तर असं कडाच्या बाजूने पण असं दुमडून घ्यायचं आहे, चारही बाजूने असं दुमडून घ्यायचं आहे. तर इथे मी चारही बाजूने टिप मारून घेतली, तुम्ही बघू शकता. आणि आता असं मध्यभागी ठेवून घ्यायचं, असं मध्यभागी बाईची मध्यभागी ठेवून घ्यायचं आणि याला असं टिप मारून घ्यायची. तर असं चौबाजूने आतील बाजूने अशी टिप मारून घ्यायची. त्यानंतर बाय बाई बाजूला करून घ्यायची, पुन्हा असं दुमडून घ्यायचं आणि कैचीने थोडासा कट मारायचा आणि साईडचं असं मध्यभागी कॅनव्हासच्या मापाने असं कटिंग करून टाकायचं. आता असं कट करून टाकलं ना तर मग हे जे आहे ना साईडचं त्याला कैचीने असं कट करायचं थोडं थोडं शिलाईच्या आतमधून. आणि आता हा जो कपडा आहे ना हा मध्ये दुमडून घ्यायचा, परफेक्ट असं मध्ये दुमडून घ्यायचा. तर आता कपडा मी असा दुमडून घेतला आणि वरच्या साईडने आता दापटीप देऊन घ्यायची. परफेक्ट इथे ना मी वरच्या साईडने दापटीप देऊन घेतली. आता बाई बाजूला करून घ्यायची आणि त्यानंतर हा जो मी चौरस घेतला आहे तर तो चौरस डब्बल करून मध्यभागी अशी हे म्हणजे मध्यभागी अशी खडूने निशाणी करून घ्यायची. सुई दोरा घेऊ आणि असं सुई दोरा घेतल्याच्या नंतर आहे ना असं सुईनेच असं चुन्या पाडून घ्यायच्या. तर इथे आहे ना सुईने चुन्या पाडून घेतल्या आणि त्याला ओढून घ्यायची सुई आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूने सुई घालून पुन्हा ह्या बाजूने सुई घालून गाठ मारून घ्यायची.
तर आता इथे ना असं व्यवस्थित सुईच्या साहाय्याने शिलाई करून घेतले आणि त्याला गाठ मारून घेतले. आता आपण जी बाई बाईच्या मध्यभागी असं मध्यभागी करायचा आणि खडूने असं निशाणी करून घ्यायची. त्यानंतर हे जे आपण सुईने शिवलं ते असं मध्ये ठेवून त्यावरती मशीनने टिप मारून घ्यायची. आणि आतील बाजूचा कपडा कटिंग करून टाकायचा. आता इथे ना ह्याच ब्लाऊजची लेस आहे, तर इथे ना मी खालच्या बाजूने लेस लावून घेते असं फिटिंगसाठी. तर आता इथे ना मी लेस लावून घेते. तर आपण यावरती ना एक लेस लावून घेऊ. जिथं आपण वरून टिप मारली ना तिथं आपण अशी परफेक्ट अशी लेस लावून घेऊ. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जरूर कळवा. असं व्यवस्थित आकार आणि वरच्या साईडने इथं लेस लावून घ्यायची. तर इथं अशी लेस लावून घेतली मी. तर इथं माझी लेस लावून पूर्ण झाली. आता यावरती ना आपण एक ना सुईने बटन लावून घेऊ. तर इथं मी सुईने असं हे बटन लावून घेतलं. पुन्हा त्याला गाठ मारून घ्यायची. व्यवस्थित अशा आकाराने बटन लावून घेतलं मध्यभागी. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि पॅटर्न घेण्यासाठी अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस या नंबरला नक्कीच कॉन्टॅक्ट करा.